जयसिंगपूर शहराच्या विकासाचा आराखडा केंद्र आणि राज्यातील सत्ताधारी महायुतीच्या पाठबळावर आणखी वेगानं राबवण्याची तयारी सुरू झाली आहे. आता नगरपालिकेच्या निवडणुकीतही राजर्षी शाहू विकास आघाडीमार्फत महायुती एकत्रितपणे मैदानात उतरणार असल्याची घोषणा आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. केंद्रात आणि राज्यात महायुतीचं सरकार सत्तेवर आहे. त्यामुळं जयसिंगपूर नगरपालिकेची निवडणूकही महायुतीसोबतच राजर्षी शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून लढवली जाणार आहे, अशी घोषणा आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केली आहे. यड्रावकर चेंबर्स इथं झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी भाजप, शिवसेना, ताराराणी आघाडी आणि राजर्षी शाहू विकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. जयसिंगपूर शहराचा सर्वांगीण विकास साधत असताना आम्ही प्रत्येक नागरिकाच्या मूलभूत गरजांवर लक्ष केंद्रित केलंय. 150 झोपडपट्टीधारकांना हक्काचे घर आणि प्रॉपर्टी कार्ड मिळवून दिलंय. काही जण अभ्यास न करता केवळ टीका करत आहेत. शहरातील रस्ते, पाणीपुरवठा आणि भुयारी गटार योजनेवरील कामांमुळे रस्त्यांची दुरवस्था झाली असली तरी सर्व रस्त्यांचे प्रस्ताव तयार आहेत. आचारसंहिता संपल्यानंतर थेट कामाला सुरुवात होईल, असं आमदार यड्रावकर म्हणाले. जयसिंगपूर नगरपालिकेसाठी 26 नगरसेवक आणि एका नगराध्यक्ष पदासाठी असे 27 उमेदवार महायुतीकडून रिंगणात उतरतील. शहराचा विकास साधायचा असेल तर राज्य आणि केंद्र दोन्हीकडे आपलं सरकार असणं अत्यावश्यक आहे. त्यामुळेच मोठ्या प्रमाणात निधी शहराकडे आणता येतो, असंही ते म्हणाले. या पत्रकार परिषदेला सावकार मादनाईक, संजय पाटील यड्रावकर, राजेंद्र अडके, बजरंग खामकर, शीतल गतारे, अभिजित भांदिगरे, माजी नगराध्यक्ष संभाजी मोरे, भाजप शहराध्यक्ष रमेश यळगुडकर यांसह विविध मान्यवर उपस्थित होते. स्वागत माजी नगराध्यक्ष अस्लम फरास यांनी केलं, तर आभार पराग पाटील यांनी मानलं.